घर म्हटलं की पसारा आलाच, पण कधीतरी आपलं काय चुकतं हेच आपल्याला कळत नाही. घरातली आवराआवरी म्हणजेच खास करून पसारा हा आपण सकाळी आवरतो, संध्याकाळी परत तसाच, रात्री आवरला की सकाळी परत तसाच. मग कधीकधी प्रश्न पडतो की आपण नेमकं आवरलं काय बरं आणि नेमकं आपलं चुकलं कुठे, हाही नक्कीच आपल्याला प्रश्न पडत असतो. पण ते आपण कधी शोधण्याचा प्रयत्न करतो का? नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. घरात पसारा होऊ नये म्हणून मी माझ्या घरी कुठल्या गोष्टींचं म्हणजे नियोजन करते किंवा कुठल्या गोष्टी फॉलो करते हे मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. रोजच्या कामांमध्ये माझी 5 कामं वाटलेली आहेत. बेड आवरणे, कपड्यांच्या घड्या करणे, वस्तू जागच्या जागी ठेवणे, रोजची एक क्लिनिंग की रोज एक कुठला तरी कोपरा स्वच्छ करणे आणि रात्री झोपण्यापूर्वी समोर असलेल्या वस्तू किंवा हाताशी आलेल्या वस्तू सगळ्या जागच्या जागी ठेवणे. आपल्याला जर एखाद्या दिवशी कपाट स्वच्छ करायचं असेल तर आपण संपूर्णच कपाट काढून बसायचं का? तर नाही. कपाटाचा एक एक भाग स्वच्छ करायचा की जेणेकरून तो सगळा नीटनेटका स्वच्छ व्हावा आणि प्रत्येक वस्तू ही जागच्या जागी जावी. एकदम सगळ्या वस्तू आपण बाहेर काढल्या तर त्याचा खूप सारा लोड येतो आणि प्रत्येकाची ही कॅपॅसिटी वेगवेगळी असते. काही जणांकडून एकाच दिवशी कमी वेळात कपाट स्वच्छ होऊन जातं, पण काही जणांकडून अगदी एक कोपराही स्वच्छ करणं अवघड होतं. मग याने काय होतं तर आज जर स्वच्छ केलं असेल ना तर काही जण महिनाभर स्वच्छच करत नाही आणि मग त्यामुळे ना इतर ठिकाणीही कचरा जमत जातो. तर त्याऐवजी आपण रोज थोडा एक ड्रावर स्वच्छ केला, उद्या दुसरा ड्रावर स्वच्छ केला, उद्या कपाटाचा एक भाग स्वच्छ केला, तर अशा प्रकारे स्वच्छता केल्यामुळे आपलं संपूर्ण कपाट नीटनेटकं आणि स्वच्छ होतं. आपल्या घरामध्ये पसारा होण्याचं एक कारण तेही महत्त्वाचं आहे. खूप साऱ्या अशा जुन्या वस्तू, न लागणाऱ्या वस्तू खचाखच भरून ठेवणे. खरं तर ना ज्या वस्तू लागणार नसतील ना त्या इतरांना ज्यांना उपयोगी असतील त्यांना देऊन टाका, नाहीतर म्हणजे डोनेट करा किंवा त्या वस्तू फेकून द्या. तर यामुळे ना आपल्या घरात पसारा न होण्यासाठी खूप म्हणजे महत्त्वाचं कारण आहे.
मीच बघा कितीतरी कॅरी बॅग्स, कापड बॅग आणि प्लास्टिक बॅगना जमा करून ठेवलेल्या होत्या की कधीतरी कामात येतील. पण गेल्या 1 ते 1.5 वर्षात काहीच बॅग कामात आल्या आणि काही वापरातील खराब झालेल्या बॅगही मी सांभाळून ठेवलेल्या होत्या. तर यावेळेस त्या बॅग ज्यांना लागणार असतील ना, तर चांगल्या बॅग्स मी देऊन टाकल्या, खराब झालेल्या बॅग फेकून टाकल्या. बरेच जण जुन्या असलेल्या कीज पण ना सांभाळून ठेवतात, तर त्या नको असतील ना तर त्या टाकून द्या. कारण की मी बऱ्याच ठिकाणी बघते की इतक्या जुन्या झालेल्या चाव्या असतात, तर त्या लोकांनी कितीतरी वर्ष सांभाळून ठेवलेल्या असतात आणि त्यामुळे ना आपल्या घरात नक्कीच पसारा होतो. आपल्याकडे असे खूप सारे कपडे असतात जे जुने झालेले असतात किंवा वापरून वापरून आपल्याला कंटाळा आलेला असतो, तर ते कपडे ना आपण डोनेट करून टाकायचे किंवा कुणाला वापरात येत असतील ना तर मग ते वापरायला देऊन टाका. कारण कपड्यांमुळेही कपाटं खूप भरलेली असतात. 4-4, 5-5 वर्षापूर्वीचीही कपडे आपल्याला होत नसतील ना तरीही आपण सांभाळून ठेवत असतो. कितीतरी अशा साड्या असतात ज्या आपण वापरतच नाही, तरीही कधीतरी घालू म्हणून या साड्या आपण जपून ठेवलेल्या असतात. पण यामुळे ना खूप साऱ्या वस्तू आपल्या घरात जमतात. आणि महत्त्वाचं म्हणजे ना आपण कपडे, भांडे या भोवतीच फिरत राहतो आणि जी महत्त्वाची कामं असतात ना ती राहून जातात. शूज, चप्पल हे पण ना ज्यांना खरंच गरज आहे अशी अनेक लोकं ना म्हणजे या वस्तू डोनेट करून टाकतात आणि घेतात पण बरेच जण. तर ना आपण नक्कीच खूप मोठं मन करून आपल्या घरातील ना या वस्तू ज्या आपण वापरत नाही आहेत, खरंच 2 वर्षापासून वापरलेल्याच नाही, 1 वर्षापासून वापरलेल्याच नाही आहे, अशा वस्तू आपण म्हणजे द्यायला पटकन शिकलं पाहिजे. मी एका वर्षापूर्वी काचेच्या बरण्या घेतलेल्या आणि त्यांचे खोके ना मी कशात तरी उपयोगात येतील कशातरीसाठी म्हणून कपाटात जपून ठेवलेले, पण यावेळेस मी त्यांच्यावरचा मोह सोडून दिला आणि सगळे खोके मी हे टाकून दिले. किराण्याची बिलं किंवा इतर खरेदीची बिलं आपण कितीतरी दिवस सांभाळून ठेवत असतो. मग ना 1 ते 2 महिने झाल्यानंतर ही सगळी बिलं फाडून फेकून द्या किंवा टाकून द्या. किंवा पेन जे असतात ना, पेनही अगदी बंद झालेले पेनही आपण खूप सांभाळून ठेवत असतो. म्हणून नेहमी खराब झालेला पेन हा लगेच फेकून द्यायला मुलांनाही आपण शिकवलं पाहिजे.
आपल्या जुन्या पर्स, पुस्तकं ह्या सगळ्या वस्तूंना आपण म्हणजे जे फाटलेले असतात, तुटलेले असतात, तर त्यांना लगेच आपण टाकून द्यायला शिकलं पाहिजे. कारण की या वस्तू जपल्यामुळे आपल्या घरात खूप वस्तूंचा पसारा होतो. आणि आपण एखादा रूम जर आवरायला घेतला आणि समजा तो 10 ते 15 मिनिटातही आवरला जात नसेल, तर आपण समजायचं की आपल्या घरात खूप साऱ्या वस्तू जमलेल्या आहेत आणि ज्या आपण आता टाकण्याची गरज आहे. आता आपण झाडांचीच क्लिनिंग करायची असेल वरच्या वरती, म्हणजे की जेणेकरून गॅलरीत पण पसारा दिसू नये, पाणी टाकायला गेलं की तात्काळ लगेच आपण त्याच झाडांची ना पिवळी झालेली पानं, खराब झालेली पानं ही तोडून घ्यायची वरच्यावरती, म्हणजे की आपल्याला त्यांचीही डीप क्लिनिंग करायची गरज पडू नये. अगदी त्याच पद्धतीने घरातील वस्तूंचीही वरच्यावरती क्लिनिंग येता जाता दिसल्या वस्तू की जागच्या जागी ठेवायचं. 2 मिनिट्स क्लिनिंगचा व्हिडिओ मी बनवलेला आहे यापूर्वी. तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघू शकतात की 2 मिनिटात होणारी कामं झटपट कशी करायची. तर वस्तू दिसली ना ती जागच्या जागी ठेवायची येता जाता, म्हणजे त्यामुळे ना घरामध्ये खूप वस्तू साचत नाही किंवा वरतीही खूप पसारा असा दिसून येत नाही. धूळ दिसली लगेच पुसून घ्यायचं. मग मी डीप क्लिनिंग करेल, आठवड्याच्या शेवटी करेल, शनिवारी रविवारी करेल, या भानगडीत पडायचंच नाही. कारण काय होतं, शनिवारी रविवारी तर ना बऱ्याच जणांना सुट्टी असते आपल्या फॅमिलीमधल्या मेंबर्सला, तर त्यावेळेस ना आपण खूप सारी अशी दमछाक कामं करतच बसलो आणि घरातील सगळी मंडळी आराम करत असेल तर आपली खूप चिडचिड होते आणि या चिडचिडमध्ये आपले मिस्टर, मुलं हे यांनाही खूप त्रास होतो. म्हणून मग आपण सुट्टीच्या दिवशी ते जर आपल्याला मदत करू शकत नसतील तर एक्स्ट्राची डीप क्लिनिंग काढायचीच नाही, वरच्यावरती होणारी कामं करायची. त्यामुळे आपल्यालाही आराम मिळतो. आणि आपण जर आठवडाभरच नीटनेटका वस्तू जागच्या जागी ठेवल्या, येता जाता प्रत्येक वस्तूला जागेवर ठेवलं ना, तर आपल्याला खूप सारी डीप क्लिनिंग करायची वेळ येत नाही. आपलं बऱ्याच जणांचं काय होतं, एखाद्या दिवशी आपण दिवसभर क्लिनिंग करतो, त्या दिवस दमेपर्यंत खूप कामं करतो आणि मग एक महिना ना आपण कामांकडे बघतच नाही, मग फक्त रोजचीच कामं. तसं न करता अगदी थोडं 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 करत जायचं. आता किचनच म्हणा, किचनला जर डीप क्लिनिंग एकाच दिवसात करायचं म्हटलं तर किती त्रास होईल. तर त्यासाठी आपण बघा, मी भांडे रचते तर मला थोडं ट्रॉलीत पडलेलं काहीतरी मॅटवरती दिसलं तर मी ती मॅट लगेच स्वच्छ करून घेतली, कापडाने पुसून घेतली ट्रॉली आणि परत मॅट त्या जागेवरती मी ठेवून दिली. याने किती काम सोपं आणि सहज होतं. अगदी 5 ते 10 मिनिटात मी 2 ट्रॉली क्लिनिंग करून 2 ट्रॉलींची क्लिनिंग करून टाकली आणि परत भांडेही अगदी सिस्टमॅटिकली लावून टाकले. आपली कामं आपण सहज सोपी होतील अशा पद्धतीने जर केली ना तर आपल्या घरात खूप पसारा होतच नाही. पसारा तर प्रत्येक घरात असतोच, कारण की कुठलंही घर मॅगझिनमध्ये दिसणाऱ्या घरासारखं नसतं किंवा यूट्यूबमध्ये जशी घरं दिसतात ना अगदी चकचकीत सुंदर, तर त्यांच्याकडेही निश्चितच पसारा होत असतो. फक्त ते वस्तू जागेवर ठेवतात, नंतर वस्तूंना म्हणजे अगदी प्रॉपर वेमध्ये वापरतात. यामुळे ना या गोष्टी सहज जुळून येत असतात. आता बघा, टिफिनचीच ही बास्केट म्हणा, तर मी जर ट्रॉलीमध्ये सेपरेटली टिफिन ठेवले ना तर त्याचा खूप सारा पसारा होतो. म्हणजे पसरत इकडे या एका ट्रॉलीत, मग उद्या दुसरा टिफिन. तर असं न करताना मी एकच बास्केट केलेली आहे की ती ज्यामध्ये टिफिन ठेवते, सहज भांडी घासल्यानंतर लगेच वाळल्यानंतर मी तिथेच टिफिन ठेवते आणि ज्यावेळेस टिफिन भरायचे असतात तर त्यावेळेस मी इझिली तिथून काढत असते. आपण घर तर आवरत असतो, पण घराच्या बाहेर जो स्पेस असतो ना तिथे खूप सारा चप्पलचा ढीग, आपल्या शू रॅकमध्ये न लागणारी खूप सारी चप्पल, तर तीही आपण दर 6 महिन्यात चेक करून ना ज्यांच्याकडे खरंच चप्पलची गरज आहे त्या लोकांना देऊन टाकली पाहिजे किंवा म्हणजे टाकून तरी दिली पाहिजे. नाहीतर इतका खच म्हणजे खूप चप्पल अशी जमा होतात आणि आपल्या चांगल्या चप्पलसाठीही जागा राहत नाही. म्हणून शक्यतो ना घराचं बाहेर जे आपलं अंगण आहे ना हे सुटसुटीत स्वच्छ असं बाहेरूनच बघितल्यावर प्रसन्न वाटेल असं असावं. आपण लगेचच्या लगेच प्रत्येक वस्तू जागेवर ठेवली, आपण लगेच जिथे पसारा असेल त्या वस्तू प्रॉपर तो पसारा आवरून घेतला, डस्टिंग करून घेतली ना तर आपल्या घरामध्ये अजिबात पसारा दिसत नाही. अगदी सुटसुटीत स्वच्छ असं घर दिसतं. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्सद्वारे नक्की सांगा आणि याच प्रकारचा किचनवरतीही व्हिडिओ बनवायचा का तेही कमेंटद्वारे मला नक्कीच सांगा. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्यासाठी मनापासून आभार.